अधिवेशन चालू असताना आणि सरकारकडून जबाब मागायचा म्हणजे कधी मागायचा? ज्यावेळेला एरवी सरकार वाटेल ते घोषणा करत असतं, पण अध्यक्ष महोदय, अधिवेशन चालू असताना अशा विषयावर तुम्ही चर्चा नाकारता, आमचं म्हणणंही ऐकून घेत नाही, नियमामध्ये हा प्रस्ताव कसा बसतो हेही तुम्ही ऐकून घेत नाही. कशाच्या जीवावर, कसल्या शेतकऱ्यांचं सरकार, कशाला शेतकऱ्यांची काढू आणता या ठिकाणी? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की आम्ही दिलेला हा प्रस्ताव नियम 97 मध्ये तंतोतंत बसतोय, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर आहे. अधिवेशन चालू आहे, सरकारचा डायरेक्ट संबंध या घटनेशी आहे, या आत्महत्यांशी संबंध सरकारचा डायरेक्ट संबंध आहे. म्हणून मी मेरिटवर न बोलता मी हा प्रस्ताव कसा या ठिकाणी मंजूर होऊ शकतो याच्यावर बोललोय.
ठीक आहे,
आणि म्हणून हा प्रस्ताव स्वीकारा, तात्काळ चर्चा सुरू करा, ही आमची मागणी आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा. उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा.